नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 20/11/2025 रोजी निर्गमित करण्यात आलेले 3 मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय अर्थातच GR या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 20/11/2025 रोजी निर्गमित करण्यात आलेले 3 मोठे आणि महत्त्वपूर्ण GR कोणकोणते आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 20/11/2025 रोजी निर्गमित झाले 3 मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय अर्थातच GR. 3 major important government decision GR were issued on 20/11/2025 regarding state employee. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 20 नोव्हेंबर 2025 रोजी 3 मोठे आणि महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहेत. पहिला आहे अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग क्षेत्रीय पुरवठा यंत्रणेतील पुरवठा कार्यालयाच्या आस्थापनेवरील शिपाई गट ड या संवर्गातील पदे अनुकंपा नियुक्तीकरिता पुनर्जित करण्याबाबत निर्णय या ठिकाणी निर्गमित करण्यात आला आहे. दुसरा आहे थकीत वेतन अदा करण्याबाबत. अपंग समावेशित शिक्षण योजना माध्यमिक स्तर अंतर्गत विशेष शिक्षक यांचे थकीत वेतन अदा करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत मंजुरी देण्यात आली आहे. तिसरं शासन निर्णय आहे वेतन अनुदान म्हणजे माहे, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर 2025 वेतन देयकाकरिता अनुदान निधी वितरित करण्यास शालेय शिक्षण विभागामार्फत मंजुरी या ठिकाणी देण्यात आली आहे. सदरचा निधी हा नियंत्रक अधिकारी यांच्या अधीनस्थ ठेवण्यास व वितरित करण्यास मान्यता या ठिकाणी देण्यात आली आहे. बघा, या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तुमच्या समोर या ठिकाणी GR आहे. पहिला आहे क्षेत्रीय पुरवठा यंत्रणेतील पुरवठा कार्यालयाच्या आस्थापनेवर शिपाई गट ड संवर्गातील पदे अनुकंपा नियुक्तीसाठी पुनर्जित करण्याबाबत. बघा, या ठिकाणी महाराष्ट्र शासन दिनांक 20 नोव्हेंबर 2025 काय सांगतोय बघा प्रस्तावना. विभागाच्या संदर्भ क्रमांक 1 या शासन निर्णय दिनांक 18/4/2022 अन्वये या विभागाच्या अधीनस्थ कार्यालयाचा सुधारित आकृतीबंध मंजूर करण्यात आला आहे व तदनंतर संदर्भ क्रमांक 2 व 3 येथील शासन निर्णय दिनांक 4/7/2022 व दिनांक 15/12/2022 या अन्वये सुधारित आकृतीबंधानुसार अधीनस्थ विभागीय स्तरांवरील पुरवठा कार्यालयातील संवर्ग निवाय पदसंख्या निश्चित करण्यात आली आहे. या अधीनस्थ कार्यालयाचा दिनांक 18/4/2022 रोजीच्या मंजूर सुधारित आकृतीबंधात गट ड संवर्गातील सर्व पदे मृत संवर्ग घोषित करण्यात आली आहे.
संदर्भ क्रमांक 4 येथील सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक 17 जुलै 2025 अन्वये अनुकंपा नियुक्तीचे सर्वसमावेशक धोरण निश्चित केले आहे. तसेच संदर्भ क्रमांक 5 येथील सामान्य प्रशासन विभाग शासन परिपत्रक दिनांक 22 ऑगस्ट 2025 अन्वये अनुकंपा नियुक्तीचे सर्वसमावेशक सुधारित धोरणाची अंमलबजावणी करताना येणाऱ्या अडचणीबाबत मार्गदर्शन करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने दिनांक 17/7/2025 मुद्दा क्रमांक ब मध्ये नमूद गट ड च्या पदावर प्रतीक्षा सूचीतून अनुकंपा नियुक्तीची कार्यपद्धतीचा अवलंब करून संदर्भ क्रमांक 6 ते 10 येथील पत्रान्वये अनुक्रमे सिंधुदुर्ग, सातारा, धाराशिव, बीड व पुणे येथील जिल्हाधिकारी पुरवठा विभाग यांनी सादर केलेला प्रस्ताव हे विचारात घेऊन आकृतीबंधात गट ड संवर्गातील जेवढी पदसंख्या मृत घोषित केली आहे त्या पदसंख्येच्या मर्यादेत प्रतीक्षा सूचीतील उमेदवाराची संख्या विचारात घेऊन तेवढी पदे अनुकंपा नियुक्तीसाठी पुनर्जीवित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय काय सांगतोय. प्रकरणी सा प्र वि शा नि दिनांक 17/7/2025 मुद्दा क्रमांक ब मध्ये नमूद गट ड च्या पदावर या प्रतीक्षा सूचीतून अनुकंपा नियुक्तीची कार्यपद्धतीचा अवलंब करून संदर्भ क्रमांक 6 ते 10 येथील पत्रान्वये अनुक्रमे सिंधुदुर्ग, सातारा, धाराशिव, बीड आणि पुणे येथील जिल्हाधिकारी पुरवठा विभाग यांनी सादर केलेल्या या प्रस्तावानुसार गट ड संवर्गातील प्रतीक्षा सूचीतील उमेदवाराची संख्या विचारात घेता खालील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे जिल्हानिहाय एकूण 22 पदे अनुकंपा नियुक्तीसाठी पुनर्जीवित करण्यास खालील अटी आणि शर्तीच्या अधीन राहून या ठिकाणी निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. बघा, तुमच्या समोर या ठिकाणी हा तक्ता आहे, बघू शकता तुम्ही एकूणच अशा पद्धतीने. त्यानंतर दुसरं GR आहे तुमच्या समोर, अपंग समावेशित शिक्षण योजना माध्यमिक स्तर अंतर्गत विशेष शिक्षक यांचे थकीत वेतन अदा करण्याबाबत. बघा, प्रस्तावना काय सांगतोय. अपंग समावेशित शिक्षण योजना म्हणजे माध्यमिक स्तर अंतर्गत सुनावणी अंती अपात्र ठरलेल्या विशेष शिक्षकांनी थकीत वेतन अदा करण्यासाठी माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे अवमान याचिका क्रमांक दाखल केली आहे. माननीय उच्च न्यायालयाने रिट याचिका क्रमांक दिनांक 25/8/2016चे आदेश तसेच अवमान याचिका क्रमांक 2017मध्ये दिनांक 1/7/2022 रोजी दिलेल्या आदेशाचा संदर्भ देऊन सुनावणी अंती अपात्र ठरलेल्या विशेष शिक्षकांना केलेल्या कामाचे वेतन देण्याबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई आणि खंडपीठ औरंगाबाद व नागपूर येथे नव्याने मोठ्या प्रमाणात याचिका दाखल होत आहे. त्याच अनुषंगाने माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल अवमान याचिका आणि याचिका क्रमांक स्टॅम्प क्रमांक पाहू शकता.
यामधील 11 विशेष शिक्षकांना त्यांच्या नियुक्ती दिनांकापासून ते नोव्हेंबर 2023पर्यंत सेवा समाप्तीच्या आदेशापर्यंत केलेल्या कामाचे थकीत वेतन अदा करण्यासाठी इतका निधी म्हणजे 2,33,57,720 इतका निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय काय सांगतोय. माननीय उच्च न्यायालयाच्या मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल अवमान याचिका क्रमांक पाहू शकता. या याचिकाकर्त्या विशेष शिक्षकांना त्यांच्या नियुक्ती दिनांकापासून ते नोव्हेंबर 2023 पर्यंत म्हणजे सेवा समाप्तीच्या आदेशापर्यंत केलेल्या कामाचे थकीत वेतन अदा करण्यासाठी 2,33,57,720 इतका निधी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यास शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. बघा, थकीत वेतनाची रक्कम संबंधित विशेष शिक्षकांच्याच खात्यात जमा करावी. याबाबत कोणतीही अनियमितता झाल्याचे निदर्शनास आल्यास शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांना या ठिकाणी जबाबदार धरण्यात येईल. सदर थकीत वेतनाच्या रकमेची अनुदेयता व परिगणना शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी तपासण्याच्या अधीन राहून निधी वितरणास मान्यता या ठिकाणी देण्यात येत आहे. त्यानंतर तिसरं GR तुमच्या समोर आहे, पाहू शकता. महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2025 सन 2025-26चे अनुदान वितरण दिनांक 20 नोव्हेंबर 2025. बघा काय सांगतोय एकूणच प्रस्तावना. वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर म्हणजे बीम्स प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे सहसचिव उपसचिव शालेय शिक्षण क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय सन 2025-26 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढील प्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. वितरित अनुदान रुपये हजारात म्हणजे 23,35,7.720. एकूणच अशा पद्धतीने निधी पाहू शकता. बघा, लेखा शीर्ष नियंत्रक अधिकारी आणि वितरित अनुदान रुपये हजारात सन 2025-26 या आर्थिक वर्षात वित्त विभागाने बीम्स प्रणालीवर उपलब्ध दिलेला उपरोक्त निधी या ठिकाणी या अटीच्या आणि शर्तीच्या अधीन राहून वितरित करण्यात येत आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जे तीन महत्त्वपूर्ण असे GR आहेत, GR एकूणच या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे वेतन अनुदान तसेच अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग आणि थकीत वेतन अदा करण्याबाबत हे तीन महत्त्वपूर्ण GR या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.